राज्यात पुढील 4 ते 5 दिवस वादळी वारे आणि विजांसह अवकाळीचा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केला असून काही ठिकाणी गारपिटीचा अंदाजही व्यक्त करण्यात आलेला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा तसेच विदर्भातही ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळत असून पुढचे 4 ते 5 दिवस अवकाळी पावसाची शक्यता आहे. या दरम्यान वादळी वारे, विजा तसेच काही भागात गारपिटीचा तडाखा बसू शकतो अशी माहिती हवामान विभागानं दिलेली आहे. राज्यात आज सकाळपासूनच ढगाळलेलं वातावरण आणि गरमी वाढली असून येत्या 3 ते 4 तासात नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, सांगली आणि सातारा, कोल्हापूर, रायगड या जिल्ह्यात वादळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच जालना, बीड, सोलापूर, धुळे, नंदुरबार आणि जळगावात ढगाळ वातावरण आणि तुरळक ठिकाणी हलक्या सरींची अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केला आहे. उद्या 1 एप्रिलपासून अवकाळी पावसाचा जोर वाढणार असून मराठवाडा, मध्य आणि उत्तर महाराष्ट्र तसेच कोकणात अवकाळी पाऊस आणि गारपिटीचा अंदाज वर्तवण्यात आला आहे.